आपल्याला अनेक विटॅमिन्स, मिनरल्स हे आपल्याला भाज्यांमधून मिळत असतात, परंतु प्रॉब्लेम काय होतो, आपण चुकीच्या पद्धतीने भाज्या बनवतो, त्यामुळं आपल्याला हे विटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता निर्माण होते. बघा, बऱ्याच जणांना थकवा येतो, अनेक जणांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आहे, व्हिटॅमिन डी कमी आहे. या व्यतिरिक्त सेलेनियम, झिंक, मॅग्नेशियम, कॅल्शियम या गोष्टींचा आपण विचारही करत नाही. त्यामुळे मी तुम्हाला चार महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की ज्या भाज्या बनवताना तुम्ही काळजी घ्या. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही भाज्या जर समजा चिरून ठेवल्या आणि त्या दीर्घकाळपर्यंत चिरून ठेवल्या तर त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन प्रोसेस होते आणि भाज्यांमधले व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स निघून जात असतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची, भाज्या ज्यावेळेस तुम्हाला बनवायच्या आहेत त्याच वेळेस तुम्ही त्या चिरा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाज्या जर समजा तुम्ही चिरून घेतल्या किंवा त्या पील करून घेतल्या, त्याचं वरचं साल काढलं आणि नंतर जर तुम्ही त्या धुतल्या तर त्याच्यामधले अनेक पोषक द्रव्ये निघून जातात. त्यामुळं तुम्ही भाज्या चिरण्यापूर्वीच धुवून घ्या, चिरल्यानंतर अजिबात धुवू नका. आणि सगळ्यात तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाज्या खूप उष्ण तापमानावर शिजवू नका, खूप दीर्घकाळपर्यंत शिजवू नका, कारण ह्या जर शिजवल्या तर त्याच्यामधले पोषक द्रव्य निघून जातील. त्यापेक्षा भाज्या तयार करताना त्या होता होईल तेवढं जेवढं कच्च्या भाज्या खाणं शक्य आहे तेवढं कच्च्या भाज्या खा, किंवा त्यातल्या त्यात वाफाळलेल्या स्वरूपामध्ये खा, किंवा कमीत कमी उष्णतेवर, कमी फ्लेमवर आणि त्याला जेवढी आवश्यकता आहे तेवढीच उष्णता तुम्ही द्या. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भागामध्ये ज्या भाज्या तयार होतात, ज्या भाज्या पिकतात त्याच घ्या. लोकल मार्केटमध्ये जा आणि तिथून भाज्या विकत घ्या. विनाकारणच त्या मॉलमध्ये जाऊन त्या फ्रोझन भाज्या विकत आणून खाऊ नका, कारण आपल्या भागातल्या फ्रेश भाज्या खाल्ल्याने त्यामधले पोषक द्रव्य आपल्याला नक्की मिळतील. धन्यवाद.